हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे संध्याकाळची देवपूजा म्हणजे देवबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे, कापूरसुद्धा लावून झालेलं आहे, मस्त अगरबत्ती वगैरे लावून झाले आहे. आणि टी व्हीवर मस्त अशी गणपतीची जे काही अथर्वशीर्ष वगैरे काय असेल ते रोज संध्याकाळचं जे काही असतं, नंतर स्वामी समर्थांचं वगैरे ते टी व्हीला लावून ठेवते, म्हणजे जेणेकरून आपल्याला छान अशी वाईबसुद्धा येते. आणि संध्याकाळचं लक्ष्मी येण्याचं जो काही टाईम असतो तर त्यावेळेस असं प्रसन्न घर असं अगदी वाटत असतं. आणि अगरबत्ती वगैरे धूप वगैरे किंवा कापूर लावल्यामुळं निगेटिव्हिटी आहे तर ती निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी आहे तर ती घरात येत असते. तर इकडे माझे सगळं देवपूजा वगैरे झालेले आहे. मस्त असं दूध वगैरे सुद्धा, आमची चहा वगैरे तरी झालीच होती ऑलरेडी. भांडी वगैरे सगळी दुपारची होती ती घासून ठेवली होती नितळायला, तर ते सुद्धा झालं होतं. आणि ती भांडी मी लावून वगैरे घेतली. नंतर दूध गरम करायला ठेवलं आणि आता इथं लगेच पटकन संध्याकाळच्या स्वयंपाकाची मी तयारी करून घेणार आहे. म्हणजे कसं चहा वगैरे झाल्यानंतर पटकन स्वयंपाकाला करायला घेतलं तर वेळेत स्वयंपाकसुद्धा होऊन जातो. आणि कसं मिस्टर लेट येतात पण मुलींना लवकर जेवण. ते मी संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत रुटीन आहे तर ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इकडं दूध गरम होत आहे तोपर्यंत आमटीसाठी कांदा टोमॅटो वगैरे आहे तर ते चिरून घेणार आहे. आणि लसूण आहे तो मेथीच्या भाजीसाठी सोलून घेणार आहे. मी लसूण आधी असं सोलून फ्रीजमध्ये वगैरे ठेवत नाही, तर जसा लागेल तसा मी एक तीन चार कुड्या सोडा सोलायला किती वेळ लागतो तर मी तो पटकन तेव्हा सोलून घेते. आधीच सोलून वगैरे फ्रीजमध्ये काही ठेवत नाही. तर इकडं मधल्या गॅसवर आहे तर तो भात आहे मी ठेवलेला आहे. आणि आता इकडे मी पटकन अशी आमटी आहे तर ती टाकून घेणार आहे. शेवग्या शेंगाची मस्त अशी मुगाची डाळ घातलेली मुगाची डाळ आहे तर ती थोडी गावाकडची आहे तर थोडंसं साल आहे त्याला, पण चव खूप छान लागते. तर इकडं तेलामध्ये जिरं मोहरी आहे तर ती टाकून घेतलेली आहे. ती तडतडली की मस्त असं कांदा टोमॅटो आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. आणि थोडंसं मीठ टाकलं की ते त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि मऊ पडतो आणि पटकन असं शिजून निघतो, म्हणून मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर मग शेवग्या शेंगाची आमटी आहे तर ती खूप टेस्टी आणि मस्त झाली होती आणि मिस्टरांनासुद्धा खूप छान म्हणजे आवडते. तर इकडं आहे ते मस्त असं माझं वाटण आहे, जिरं धने खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर हे टाकून मी करून ठेवलेलं आहे. वांग्याची भाजी वगैरे असं काही करायचं असेल तर ते टाकलं तर खूप छान चव येते मस्त अशी. किंवा शेवग्याची आमटी रोजच्या भाजीत मी टाकत नाही, कधीतरी वांगं वगैरे असं शेवगा स्पेशल असेल ना तरच मी टाकते. आणि मग आमचा लाल मसाला म्हणजेच घाटी मसाला आहे, चटणी तर ती टाकून घेते आणि मस्त शेवग्याच्या शेंगा आणि मुगाची डाळ आहे तर ती टाकून मस्त असं एकजीव परतून घेतलेलं आहे. आणि जेवढं तुम्हाला पाणी हवं आहे तर त्यानुसार ते तेवढं तुम्ही पाणी ओतून आहे ते घेऊ शकता. तर पटकन असा स्वयंपाक झटपट महाराष्ट्रीयन रेसिपी तुम्ही म्हणू शकता. तर असं एकदा जर स्वयंपाक करायला घेतला पण आधी तयारी जर असेल तर पटकन स्वयंपाक होतो, अर्धा एक तासाच्या आत, खूप वेळ लागत नाही. तर मस्त अशी आधी भे मेथी वगैरे मी साफ करून ठेवलीच होती, त्यामुळे मला खूप वेळ लागलासुद्धा नाही. आणि सगळ्या भाज्या वगैरे असेल जर दुपारच्या वेळेत स्वच्छ करून ठेवल्या तर नंतर संध्याकाळच्या टायमाला खूप अशी घाई गडबड होत नाही स्वयंपाक बनवायला. तर इकडे दूध गरम होते, भातसुद्धा शिजतो आहे आणि एका साईडला आमटी आहे तर तीसुद्धा शिजत आहे. तोपर्यंत मी मेथी आहे तर ती मस्त अशी दोन तीन वेळा पाण्यातून धुवून घेणार आहे आणि ह्या चाळणीत ठेवणार नितळायला, म्हणजे भात आणि आमटी आहे जी होईपर्यंत त्यातलं पाणीसुद्धा छान असं निथळून जाईल. तर स्वयंपाक बनवता बनवताच मी एका साईडला जसा वेळ भेटेल तसं मग मी मस्त जे काही भांडी वगैरे पडलेली असतात बेसिंगमध्ये वगैरे तर तीसुद्धा स्वच्छ करून घेते. म्हणजे परत संध्याकाळी रात्री खूपच अशी भांडी पडतात, मग जेवढी कमी होतील तेवढी मी कमी करण्याचा प्रयत्न करत असते. तर तिन्ही ज्या शेगड म्हणजे बर्नर आहेत तर ते चालू असल्यामुळे म्हटलं की आता जी भांडी आहेत बेसिंगमधली थोडीफार तीसुद्धा धुवून घेते. तर इकडं मग शेवग्या शेंगाची आमटी आहे तर ती शिजले, त्या शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून घेतलेलं आहे. भातसुद्धा शिजत आलेला आहे आणि दूध पण गरम झालेलं आहे. तर तर आता इथे दूधसुद्धा गरम झालेलं आहे. दूध मी एका साईडला उतरून ठेवते आणि नंतर मग त्या गॅसवर आमटी आहे तर ती ठेवून घेणार आणि इकडे मस्त अशी मेथीची भाजी आहे तर ती टाकून घेणार आहे. म्हणजे प नंतर फक्त भाकऱ्या बनवायच्या राहतील. तर जेवायच्या आधी थोडा वेळ भाकऱ्या बनवायला घेणार मी, म्हणजे गरम गरम मुली जेवतील. तर इकडं तोपर्यंत भे भांडी जी आहे ती धुतलेली होती तर तीसुद्धा कपाटाला लावून घेतली निथळली निथळून. तर इकडे लसूण आहे तर तो मी मगाशी सोलून घेतला होता, तर तो आता मी पटकन चेचून फोडणीला टाकून घेते. मेथीची भाजी आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडते. त्याच्यात मी मुगाची डाळ टाकते, मिरची टाकत नाही. लसूण, मुगाची डाळ आणि शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट असतं ते खूप छान टेस्ट लागते आणि चवसुद्धा खूप छान. आणि बिना डाळा डाळीचं मुलींना आवडत नाही, त्यांना डाळ त्या टाकलेली लागते दोघींनासुद्धा मेथीच्या भाजीमध्ये. मला कधीतरी फक्त मेथीची भाजी, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकलं ना तीही चालते, पण मुलींना डाळ लागते त्यामुळं त्यात मी डाळसुद्धा टाकते.
तर खूप छान मेथीची भाजी आहे तर ती होऊन जाते. तर आधी मी तेलामध्ये लसूण फोडणीला टाकला आणि नंतर मेथीची भाजी आहे तर ती आता आपल्याला टाकताना खूप दिसते कढई भरून, पण नंतर थोड्या वेळानं त्यात मीठ टाकायचं आणि झाकून ठेवायचं. मग ती सगळे आहे ना ती खाली बसते, म्हणजे शिजायला येते आणि ती एकदम छो थोडीशी होऊन जाते. मग त्यानंतर मग मी आता जास्त काही हलवत राहत नाही, फक्त अशीच मेथीची भाजी टाकते आणि त्याच्यात मीठ टाकून असं झाकून ठेवते. म्हणजे नंतर आपण शेंगदाण्याचं कूट आणि डाळ, आता जरी डाळ टाकली तरी चालू शकतं, पण मी थोड्या वेळानं डाळ आहे तर ती टाकायची आत्ता विसरली होती, पण मी नंतर डाळ टाकून आणि शेंगदाण्याचं कूट टाकून नंतर मग ती शिजायला ठेवली होती. आत्ता कसं ती भाजी खूप दिसते, पण थोड्या वेळानं ती पूर्ण अशी शिजल्यावर कमीच होते. तर इकडे मग सगळं झालेलं आहे आवरून. आता भाकरी बनवायची आहेत तिन्ही, मग आमटी भात आणि भाजी आहे तर ती चालूच आहे. तोपर्यंत इकडं टी व्हीला मस्त अशी गाणी लावलेली आहेत. दिशा आणि आर्या आहेत पण त्यांचं ड्रॉइंग चालू आहे, त्यामुळे आज टी व्हीला गाणी लावून मस्त असं स्वयंपाक बनवायचं चालू आहे. त्यासुद्धा त्यांचं त्यांचं पेंटिंग चालू आहे. आणि इकडे मग दिशा क्लासला होती आणि आरू आहे ती पेंटिंग करत होती. तर इकडं डाळ आहे ती मी भिजत घातली होती मगाशीच, ज्यावेळेस आमटी टाकायची होती त्यावेळेसच त्याच्यातही टाकण्यासाठी आणि मेथीच्या भाजीत टाकण्यासाठी सुद्धा. तर इकडे शेवग्या शेंगाची आमटी आहे तर तीसुद्धा शिजलेली आहे आणि मस्त अशी इकडे मेथीची भाजी आहे तीसुद्धा शिजत आलेलीच आहे. बघितलं मग अशी किती कढई भरून होती मेथीची भाजी आणि आता बघू शकता खूप कमी झालेली आहे. तर मी त्यासाठी आधी भाजी वगैरे टाकून झाकून घेते आणि नंतर मग बाकीचं शेंगदाण्याचं कूट वगैरे आहे तर ते टाकून घेते, नाहीतर मग हलवता येत नाही आणि अर्धी भाजी आहे ती खाली सांडून जाते म्हणून. तर इथं आमटी वगैरे आहे तर तीसुद्धा शिजून झालेली आहे आणि आता इकडे भाकरी आहेत तर त्या मी बनवून घेणार आहे. तर इकडे आमच्यात तीन चार भाकरी असल्या तरी होऊन जातं. तर इकडे भाकरी आहेत तर त्या मस्त अशा बनवून घेते तीन चार. तर इकडे मस्त अशा ज्वारीच्या भाकरी आहेत तर त्या बनवायच्या चाललेल्या आहेत आणि मेथीची भाजीसुद्धा छान अशी शिजून तयार झालेली आहे. तर इकडे मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी, शेवग्याची आमटी आणि भात गरमागरम खूप छान झाला होता. मेथीची भाजी तर खूप छान होती, भाकरीसुद्धा मस्त अशा टमटमीत फुगल्या होत्या. तर अशा पद्धतीनं जो झटपट होणारा स्वयंपाक आहे तर तो मी तुमचे शेअर केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तर इकडे मस्त अशी बघू शकता तुम्ही शेवग्या शेंगाची आमटी, मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी खूप छान दिसत आहे आणि खाताना पण खूप छान मन तृप्त अगदी झाल्यासारखं वाटतं.